बहुतेक जणांना कारले हे आवडत नाहीत, पण ही अशी कारल्याची भाजी बनवा, मस्त असे कुरकुरीत मसाला कारला फ्राय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. मसाला कारले फ्रायची रेसिपी घेऊन. जरी कोणी तुमच्या घरामध्ये कारले खात नसतील तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही त्यांना बनवून खायला घाला. न खाणारी लोकही हे कारले नक्की खातील. तर व्हिडिओ माझा नक्की पूर्ण पहा. अगदी छान असं मसाला कुरकुरीत झालेलं ही कारल्याची रेसिपी आहे. तर रेसिपी बनवून पहा आणि व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कारली घेतलेली आहेत, कवळी अशी कारली आहेत, ती छान अशी धुवून घेतलेली आहेत. हिरवी कारली आहेत, त्याला कडवटपणा जास्त असतो पण ते चवीला छान लागतं. तर आता मी इथे त्याच्या गोल गोल चकत्या कापून घेत आहेत हिरव्या कारल्याच्या. काय करायचे आपण इथे सर्व अशा चकत्या कापून घ्यायच्या आहेत कारल्याच्या पातळ पातळ. मस्त हे कोवळं कारलं आहे तर ते त्याचा क्रिस्पीपणा खूप छान होतो ह्या कारल्याचा. आता ह्याच ह्याच्यातून आतल्या बिया आपल्याला सर्व काढून टाकायचे. आता ह्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण ह्याला अर्ध लिंबू आणि थोडंसं मीठ लावून ठेवून देणार आहोत. पाहू शकता आता मी इथे सर्व आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत कारल्याच्या. आणि त्याच्यानंतर मी ह्याला मीठ टाकणार आहे दोन चमचे आणि अर्ध लिंबू पिळलेला आहे मी. आणि हे आपण त्याला चोळून दहा ते पंधरा मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. पाहू शकता मी इथे आता सर्व चोळलेलं आहे आणि ही झटपट होणारी कारल्याची रेसिपी आहे. पटकन होतं हे कारलं आणि खायलासुद्धा खरंच छान लागतं. आता दहा पंधरा मिनिटाच्या नंतर पाहू शकता तुम्ही इथे छान बघा पाणी सोडतं कारलं हे. आता त्याला आपण छान असं चोळून घ्यायचे. असं केल्याने काय होतं, कारल्याचा जो कडवटपणा आहे ना तो कमी होतो आणि कारलं तुम्हाला कडू लागणार नाही. हे छान चोळून चोळून घ्यायचे आपण आणि त्याचं पाणी असं काढून घ्यायचे पिळून. पाहू शकता इथे बघा मी आता हे सर्व पाणी पिळून काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे कारलं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा इथे माझं झाले जवळजवळ सर्व मी असं पाणी पिळून काढलेलं आहे. याच्यातून जेवढं पाणी निघेल तेवढं आपण काढून घ्यायचे चोळून चोळून आणि त्याच्यानंतर त्याला आपण दोन ते तीन पाण्याने छान असं स्वच्छ धुवून काढायचे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही ॲड करू शकता. आता इथे मी हळद, दोन चमचे लाल तिखट, घरगुती मसाला एक चमचा टाकलेला आहे. पाहू शकता तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मी इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि आपला सब्जी मसाला घातलेला आहे. सब्जी मसाला घालून झाल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकणार आहे एक चमचा. आणि त्याच्यानंतर आपण हे छान असं मी अर्ध लिंबू ह्याच्यात पुन्हा पिळलेला आहे. लिंबाने त्याचा कडवटपणा कमी होतो. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे आपलं तांदळाची पिठी घातलेली आहे. आणि हा मसाला आपल्याला कारल्याला छान असा चोळून ठेवून द्यायचा आहे पाच मिनटासाठी. पाच मिनटं ठेवला तरी चालेल किंवा लगेच तुम्ही कारलं फ्राय करायला टाक ठेवलं तरी चालेल. छान असं क्रिस्पी बनतं हे कारलं आणि जरी तुम्ही प्रवासात जाणार असाल तर हे कारलं टिकूनही राहतं. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आता इकडे गॅस पेटवून मी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि बारीकच गॅस ठेवायचा आहे आपल्याला इथे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे कारलं करून घ्यायचं आहे. आता मी पुन्हा ह्याच्या साईडून तेल सोडून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. आता पाच मिनिटांनी आपल्याला झाकण उघडायचं आहे आणि पलटी करायचं आहे. दोन्ही साईडून आपल्याला छान असं हे खरपूस भाजायचं आहे आणि हे मस्त खरपूस कारलं होतं आणि टिकतंसुद्धा छान. जी लोकं खरंच कारलं खात नसतील ते नक्कीच ही कारलं खातील आवडीने. आता मी ह्याच्यामध्ये गोड काहीही टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण गोड न टाकताही हे कारलं खरंच खूप छान होतं. ह्यातला कडवटपणा निघून जातो आणि खायलासुद्धा सुंदर लागतं. तर असंच मी बारीक गॅस ठेवून दोन्ही साईडून ह्याला झाकण मारून थोड्या थोड्या वेळाने छान असं क्रिस्पी होतं हे कारलं. पाहू शकता छान तुटतंय. दहा ते पंधरा मिनटामध्येच होतं. पातळ पातळ काप केल्याने आणि ते आपण चोळून चोळून घेतल्याने ह्याला क्रिस्पीपणा यायला वेळ लागत नाही. रेडी झाले आपले इथे मस्त तवा मसाला कारले फ्राय आणि छान अशी रेसिपी रेडी आहे. पाहू शकता तुम्ही इथे छान मसाला लागलेला आहे कारल्याला आणि तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा असंही खाल्लं तरी ते छान लागतं. त्याच्यावरून आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर चला, तुम्हाला माझी ही कारल्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि नेहमी हसत राहा, आनंदी राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.